नमस्कार मित्रांनो मित्रांनो शेतकऱ्यांसाठी भारतातील सर्वात महत्त्वाची योजना म्हणजे प्रधानमंत्री किसान मानधन योजना. आता शेतकऱ्यांना तीन हजार रुपये महिना पेन्शन दिली जाणार आहे. तर या योजनेविषयी जी काही माहिती आहे ती आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा व आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन आला असाल तर Shrikant TOS यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑल करा, कारण आपण अशीच नवनवीन अपडेट, सरकारी योजना, जी आर व ज्या काही योजना असतील त्या योजनांबद्दल आपण माहिती आपल्या चॅनलवरती देत असतो व त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. तर मित्रांनो, प्रधानमंत्री किसान मानधन योजनेचा लाभ घेण्यासाठी आपण शेतकरी असलो पाहिजे व या योजनेतून शेतकऱ्यांना प्रत्येक महिन्याला तीन हजार रुपये अशी पेन्शन दिली जाणार आहे. तर या योजनेच्या अटी व शर्ती काय आहेत? तर मित्रांनो, सर्वप्रथम म्हणजे तुम्ही शेतकरी असला पाहिजेत, त्याचबरोबर तुम्ही अल्पभूधारक शेतकरीसुद्धा असणे गरजेचे आहे. त्याचबरोबर शेतकऱ्याचे वय जे आहे ते अठरा ते चाळीस वर्ष वय असणे गरजेचे आहे व यासाठी लागणारे आवश्यक कागदपत्र म्हणजे आधार कार्ड, सातबारा, बँक पासबुक, उत्पन्न प्रमाणपत्र, मोबाईल नंबर आणि पासफोटो ही सर्व कागदपत्रे असणे गरजेचे आहे. त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला या योजनेचा लाभ घेण्यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकता व या योजनेसाठी फक्त अठरा ते चाळीस वयोगटातील शेतकरीच अर्ज करू शकतात. तर मित्रांनो, जसे ई श्रम कार्ड, ई श्रम मानधन योजनेसारखीच ही एक शेतकऱ्यांसाठी योजना आहे. यासाठी ऑनलाईन अर्ज तुम्ही करू शकता व याचा ऑनलाईन अर्ज कशा पद्धतीने करायचा ते जर तुम्हाला पाहायचे असेल तर आपल्या Shrikant TOS यूट्यूब चॅनलवरती त्यावरती सुद्धा एक व्हिडिओ अपलोड केला जाणार आहे. तर त्यासाठी आपल्या Shrikant TOS यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑल करा, कारण तो सुद्धा व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, अशाच माहितीसाठी आपल्या Shrikant TOS यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा व शेअर करा.